पोटावर मोजना इतकी माणसं तुम्ही बरोबर तुम्ही तुम्ही आणि हि आयोजक मंडळी आहेत आपली त्यांचं कर्तव्य आहे कार्यक्रम झाल्याशिवाय काही ती घरात जाऊ शकत नाही जगू जग्गू जगू बुवाडच्या सगळ्या पब्लिकला उठवून लावलंच ना ला ही पहिली गोष्ट तर तुझी लायकी शाहीर फाटक्या कपड्याचा असो फाटक्या आवाजाचा असो दिसायला पब्लिकला धरून ठेवणं बरोबर का नाही तुझ पब्लिकला पार उचलून लावलं एक पब्लिक नाही इथं अजिबात काय बुवा इथन सुरुवात आहे तुझी काय म्हटलं काजेवायच्या जगन्नाथ खारगावकर म्हणतात ना मला ह्या म्हणतात ना त्या म्हणतात मी असा केला ना मी तसा केला मी हिथन तोडला तिथं चिटकवला तिथनं चिटकवून काढला परत दुसरीकडे चिटकवला किती चिटकवशील किती ठिकाणी करशील आवाज पण नाही ना हो काय म्हणताव काय म्हणता एवढा सुंदर गातो नाही आवडला ना तुम्हाला माझा आवाज आवडला काय नाही आवाज तसा बेस आहे भुवाचा पण एक तुम्हाला सांगते तसा बेस आहे पण मी तुम्हाला एक सांगते बघा भुवा जवळ जवळ झोपायची वेळ आली आहे ना हा डायलॉग भुवान किती वेळा घेतलाय एकदा नाही दोनदा नाही तीनदा नाही पार चार ना पाच वेळा घेतलाय म्हणजे त्याला नेमकं म्हणायचं काय होत का आता जवळ जवळ झोपायचंय म्हणजे ते जवळ जवळ

तुला झोपायला घरात भेटत नाही घरात कोणी तुला रेट नाही हे काही मी लिहून नाही आणलं हे इथलं इथं बोलले हे काही लिहिलेलं नाही मला बुवा सांगतो आल्या आल्या बुवाला सांगा बुवा ना आल्या आलं किती झोमलं नाही आल्या आला बुवा तेजलचा ह्या तेजलचा सर काय गरज होती हा जे तू बोललास तेच तू तोडून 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 गवळणीला जरास पदाला जरास असा बोलला असताच ना तर कदाचित लोक थांबली okay? असती बरोबर ना तुझी तर पहिलाच तुझी घाण ओकलीस ना तिथंच लोकांना कळलं तुझ्या या तोंडात ना किती घाण येऊ शकते पुढे म्हणून बिचारा माझ्या आया बहिणी सगळ्या निघून गेल्या काय उपयोग झाला लाखाचा कार्यक्रम ठेवून लाखाचा कार्यक्रम बघायला माझ्या लाखाच्या माय माऊल्याच नाही राहिल्या उपयोग काय राहिला हे तू आता इथे येऊन मला सांगायचं दुसऱ्या बारीत आणि एवढ्या पहिल्या बारीत मी काही तुला बोलले नव्हते मी एवढंच म्हटलं की तू मागच्या बारीत मला असा असा बोलला होता जपून राह धुवा सुरात गात नाही हो मी बेसूर गाते का हो म्हणजे मी बेसूर गाते आणि हा सुरात गातो फक्त हा पेटी लावतो म्हणून हा सुरात गातो आणि मी पेटी लावत नाही म्हणून मी बेसूर असा याचा गोड गैरसमज ज्याला पेटी लावतो मेला पहिला सुरू धरतो आणि असा भेकरा हो असा ताल भेकरा ज्याला कुठं बघतो ना कुठं गातो काय तुम्ही बघा बघतो त्याच्याकडे तो हिता हिथं त्याची पेटी असते अशी या बघा ऍक्शन कशी आहे इथं बुवाची पेटी असते हे कोणतरी उभं राही फुटेज भेटलं तुला तेवढं ुवाचा स्टँड माईकचा हा आणि असा असा हा भुवा हा आणि बुवा का बुवा कसा ओ असा बुवा पेटी वाजवतो हा भुवा सूर धरण्यापुरता पेटी वाजवतो मग बुवा पेटीला सोडून घेतला जागे बरं

शकत नव्हते काय करतात माहितीये हे काय करतात ना एक दोन तीन चार पावले यांची फिक्स एक दोन तीन चार एक दोन तीन चार एक भुवा बरोबर बारी सोडली ते भुवा पण तसेच नाचायचे त्यांची ऍक्शन करून करून तुम्ही जमली ना हो पण असेच नाच वाटत बघतो तुझी आता वावरात जातो का काय बुवा असा हा आमचा जग्गू बुवा काय सांगू तुम्हाला यांची हवा हा फुगा आहे फुगलेला फुगलेला पण नाही झाला फुसका फुगा आहे याच्यात जरी हवा भरली ना पंपन भरली तोंडात भरली काय दो दो हसतोय आमचा दो दो तिथं उभा राहून आबुवाच्या पार्टीतला तरी हसतोय <laughs> दो दो तू काय पण म्हण तुझा बुवा फुसकाच आहे घे आला पाच मला ज्ञान शिकवतात बोर मला सुराच ज्ञान नाही दोदि बी मी तुला काय बोलणार नाही तू भाव आहेस बुवा सुराच ज्ञान आता हा दोदो आमचा चांगला उत्कृष्ट बेंजो वाजवतो उत्कृष्ट पेक्षा उत्कृष्ट बँजो मास्टर आहे दोघो त्याने पण बुवाला सांगावं इथं इथं अपेक्षा करत नाही शेवटी ते त्यांचा कार्यक्रमात बरोबर त्यांचे पार्टीवाले आहेत आमचे पार्टीवाले वाले, पार्टी वाले प्रत्येकाला आपला भुवा प्यारी असतो त्या गेली अनेक वर्ष देतात पण मी ज्या रागात माझं गायले त्याच रागात मी आलाप घेतला हे माझे छाती ठोकपणे सांगू शकतील पण भुवा तुम्ही तर येऊन गातो शिवरंजनी राग आणि गाणं गातोस कलावती रागातलं हे मात्र रॉंग दर्शवाला तुझी आलापी सेम दर्शवाला तुझी शायरी सेम भुवा मग तू चेंज काय करतोस नुसती गाणी चेंज प्रत्येकाने बघावं पवार जगन्नाथ खारगावकर बारी आणि खारगावकर खारगावकरणी ऐका असा हो। सेम सेम, सेम।, सेम करू हो नकोस मग बुवा म्हणतात आणि काय सुरांच आपल्या खेडे गावात आपण कार्यक्रम करतोय का इंडियन आयडलचं ऑडिशन देतोय मी ते जजस बसले समोर नेहा कक्कर विशाल विशाल दलानी आणि आपले हे सोनू निगम वगैरे बसले जज करायला आहोत आपली खेड्यातली माणसं काय हो आपण जेव्हा जेवढा जीव लावू या माणसांना तेवढी ही माणसं आपल्याला प्रेम देतील ते तुला कधी कळलंच नाही आणि कळलं असत तर ही दशा आता मला दिसलीच नसती माझा बारी सुरू असताना एक काही पब्लिक उठून इथं गेलं नव्हतं गेलं होतं एक काही पब्लिक उठून गेलं नव्हतं पण बुवाच्या बारीनंतरची ही दशा बघा जाऊ दे मी काय बुवाला बोलणार नाही आणि बुवा तू अजून म्हणजे छाती टोकपणे सांगतोस ना की ही बाई अजून मलाच देते हे जरा बंद करा हा घोर विषय ही बाई मलाच बाऱ्या देते तर तो तुझा गोड गैरसमज आहे म्हणजे याच्यावरून विचार करा बारीसाठी फोन येतो तेजल पवार बाईला त्यानंतर बाई याला कार्यक्रम देते म्हणजे हा किती भीक मागे आहे ते लक्षात तुला बारी दिली तरी प्रॉब्लेम संदेश याला बारी दिली तरी प्रॉब्लेम आणि नाही दिली तर फोन करतो आम्हाला कार्यक्रम द्या काय असं करता एक बॅनर दुसऱ्या सोबत पडला ना का याचा लगेच फोन हो तू काय आम्हाला द्या कार्यक्रम आम्हाला द्या आयुष्यपत माझा आवाज जाईल जर मी या रणांगणात खोट बोलले तर असं हा फोन करतो आणि इथे येऊन दाखवतोच मोठा छाती बाहेर काढून वाघ मोठा अरे याला फुसता बार कुठचा हा खरं आहे ते खरं बोलायचं तेवढी धमक ठेवायची बोलायची स्वतःमध्ये उगाचा चुडपाडा मारायचा नाही लक्षात ठेव 马达